Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा, nagar news 24 मध्ये आपले स्वागत.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शुभम चितळकर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. सावेडी येथील मूकबधीर विद्यालयात धान्य आणि जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. अहमदनगर शहरातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी शुभम चितळकर यांचा वाढदिवस सावेडी या ठिकाणी मूकबधीर विद्यालयामध्ये त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने साजरा करण्यात आला. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना धान्य आणि जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. तर आमदार अरुणकाका जगताप आणि आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने शुभम चितळकर यांचा सत्कार करून अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी नगरसेवक निखिल वारे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, युवा नेते सागर गुंजाळ, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे, युवा नेते बालीशेठ बांगरे, गणेश आनंदकर, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष शहानवाजभाई शेख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे मंगेश शिंदे, कृष्णा शेळके, शिवम कराळे, सदाशिव खेंडके, किरण चितळकर, सुशील चितळकर, रामदास चितळकर, आकाश लोंढे, सोहेलभाई शेख, प्रकाश बनसोडे, विशाल खरात, जुबेर पिंजारी आदी पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. याप्रसंगी शुभम चितळकर बोलताना म्हणाले की शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांच्या कार्याचा आदर्श समोर ठेवून आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून अनावश्यक खर्चाला फाटा देत आज छोटीशी मदत करण्याचा प्रयत्न केलाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.